Techno, Dynamo, Mortal, Scout, Thug ही नावं तुम्ही ऐकली आहेत का? नाही ना? बरं, कॅरी मिनाटी हे नाव मात्र अनेकांनी ऐकलं असणार. तर कॅरी मिनाटी सारखेच हे सर्व भारतातील टॉप गेमर्स आहेत. या सर्वांची सोशल मीडियावर प्रचंड क्रेज आहे. पंतप्रधान मोदींचे युट्यूबवर बावीस पूर्णांक आठ मिलियन म्हणजेच दोन कोटी अठ्ठावीस लाख सबस्क्रायबर्स आहेत. तर भारतातील टॉप गेमर असलेल्या टेक्नोचे सदोतीस पूर्णांक तीन मिलियन म्हणजे तीन कोटी त्र्याहत्तर लाख सबस्क्रायबर्स आहेत. यावरून या गेमर्सच्या प्रसिद्धीचा अंदाज येतो. हे गेमर्स जेव्हा त्यांच्या गेम्सची लाईव्ह स्ट्रीमिंग करतात तेव्हा लाखो तरुण त्यांच्याबरोबर खेळायला, त्यांना बोलायला किंवा बघायला येतात. पण आपण आज या गेमर्सबद्दल का बोलतोय? तर त्यासाठी कारण आहे पंतप्रधान मोदींनी भारतातील प्रसिद्ध गेमर्सची घेतलेली भेट. आता इथे प्रचाराच्या काळात नेत्यांना जेवायला सुद्धा वेळ मिळत नाहीये. अशा काळात पंतप्रधान मोदी प्रचार करायचं सोडून या गेमर्सला का भेटले असावेत? पंतप्रधान मोदी नुसते भेटले नाही तर त्यांच्यासोबत गेमिंग इंडस्ट्रीबद्दल देखील चर्चा केली आहे. त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात, त्यांच्यासोबत काही वेळ गेम्स देखील खेळलेत. पण पंतप्रधान मोदींच्या या भेटीमागचा उद्देश काय असावा? गेमर्सला भेटून पंतप्रधान मोदी नक्की काय मेसेज देऊ पाहतायत? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Animesh Agarwal, Mithilesh Patankar, Payal Dhare, Naman Mathur, Tirth mehata, ganesh gangadhar आणि अंशु बिश्त हे सात गेमर्स आहेत ज्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेतली आहे. त्यांच्या या भेटीतून पंतप्रधान मोदींनी साधलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे गेमिंग इंडस्ट्रीला त्यांनी ओळख मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. याआधी पंतप्रधान मोदींनी देशभरातील कंटेंट क्रिएटर्सला National Creators Award twenty twenty four देऊन सन्मानित केलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून कंटेंट क्रिएशन एक प्रोफेशन झालंय, मात्र सरकारकडून अजून त्यांना कोणताही अधिकृत पाठिंबा मिळालेला नव्हता. मात्र या सर्वांना सन्मानित करून पंतप्रधान मोदींनी त्यांना मानसन्मान तर दिलाच आहे, मात्र त्यांच्या माध्यमातून त्यांनी या क्रिएटर्सला फॉलो करणाऱ्या करोडो फॉलोअर्सची मनं देखील जिंकण्याचा प्रयत्न केलाय. हेच काम पंतप्रधान मोदींनी गेमर्सला भेटून केलंय. गेमिंग इंडस्ट्रीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन नेहमी निगेटिव्ह असतो. मुलं मोबाईलवर गेम्स खेळायला लागली की आपण त्यांच्याकडून मोबाईल काढून घेतो आणि ते कधी बरोबरही असतं. लहान वयात मुलांचा मोबाईलसोबत कमीत कमी संपर्क आलेलाच बरा. मात्र गेमिंग क्षेत्राकडे करिअर म्हणून देखील पाहता येऊ शकतं हे दाखवण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदींनी केलाय. यासोबतच त्यांच्या करोडो फॉलोअर्सला देखील त्यांनी आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. या गेमर्सला फॉलो करणारे सगळे तरुण मतदार आहेत, त्यामुळे या गेमर्सची भेट घेऊन मोदींनी या मतदारांना आपल्याकडे खेचून घेतल्याचं बोललं जात आहे. आता आपण जेव्हा गेमिंग हे करिअर ऑप्शन म्हणून पाहतो तेव्हा या क्षेत्रात किती संधी आहेत ते देखील पाहावं लागतं. मागे रिलायन्स ग्रुपचे चेअरमॅन मुकेश अंबानी यांची मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नडेला यांनी मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत अंबानी यांनी म्हटलं होतं की येणाऱ्या काळात गेमिंग ही इंडस्ट्री म्युझिक, सिनेमा किंवा एंटरटेनमेंट इंडस्ट्रीपेक्षा मोठी असणार आहे. यावरून या इंडस्ट्रीचे भविष्य समजू शकतं. दोन हजार तेवीसमध्ये भारतातील गेमिंग इंडस्ट्रीनं तीन पॉईंट एक बिलियन डॉलरचा महसूल कमावला होता. दोन हजार बावीसच्या तुलनेत यामध्ये एकोणीस टक्के वाढ झाली होती. वीस टक्के वाढ गृहीत जरी धरली तरी भारताचं गेमिंग मार्केट दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सात पूर्णांक पाच बिलियन डॉलर असेल असं बोललं जात आहे. जगभरात गेमिंग इंडस्ट्री ही एकशे अठ्ठ्याण्णव बिलियन डॉलर एवढी आहे आणि त्यापैकी फक्त एक टक्के पैसा भारतात येतो. यापैकी अमेरिकेत बावीस टक्के तर चीनमध्ये वीस टक्के पैसे जातात.
यावरून भारताला या इंडस्ट्रीमध्ये आपली कामगिरी सुधारायला किती स्कोप असल्याचं दिसून येत आहे. भारतातील जवळपास पन्नास कोटी लोक आपल्या मोबाईलवर रोज गेम्स खेळतात. गेम्स खेळणाऱ्यांच्या संख्येत देखील दरवर्षी बारा टक्क्यांची वाढ झालेली पाहायला मिळते. भारतातील लोक एका आठवड्यात सरासरी दहा ते बारा तास गेम्स खेळतात. याच कारणामुळं या क्षेत्रात होणारी गुंतवणूक देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे भारतातील gaming Industry ही दिवसेंदिवस वाढतच चालल्याचं चित्र आहे. आता आपल्याला वाटू शकतं की फक्त शहरी भागात गेम्स खेळणाऱ्या लोकांची संख्या अधिक असेल, पण तसं बिलकुल नाहीये. छोटी शहरं आणि गावांमधून येणाऱ्या गेमर्सच्या संख्येत देखील वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार बावीस साली एकूण गेमर्सपैकी सत्तावन्न टक्के गेमर्स हे नॉन मेट्रो सिटीमधून येतात हे पाहायला मिळाले. मात्र दोन हजार तेवीसमध्ये हा आकडा सहासष्ट टक्क्यांवर पोहोचलाय. त्यामुळे गाव आणि छोट्या शहरांमध्ये देखील गेमर्सची संख्या लक्षणीय असल्याचं दिसून येत आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे प्रत्येकाकडे असलेला स्मार्टफोन आणि उत्तम इंटरनेट कनेक्टिव्हिटी. त्यामुळे gaming Industry ही दिवसेंदिवस वाढतानाच दिसतीये. आता gaming Industry म्हणजे फक्त गेम्स खेळणारे असा आपला समज होऊ शकतो, पण चित्र काही वेगळंच आहे. गेमिंग इंडस्ट्रीमध्ये गेम्स तयार करणारे डेव्हलपर, कोडर, डेटा सायंटिस्ट अशा सर्वांचा समावेश होतो. हार्डवेअर आणि ते चालवण्यासाठी लागणारं सॉफ्टवेअर हे देखील गेमिंग इंडस्ट्रीचाच भाग आहे. त्यामुळे जशी gaming Industry वाढेल त्याच प्रमाणात coder, developer, data scientist, game test करणारे टेस्टर अशा सर्वांची डिमांड वाढणार आहे. त्याचा एकूण परिणाम म्हणजे गेमिंग इंडस्ट्रीची होणारी वाढ. गेल्या काही वर्षात गेमिंग इंडस्ट्रीमध्ये games twenty four by seven, Dream Eleven आणि मोबाईल प्रीमियर लीग यासारख्या युनिकॉर्न कंपन्या देखील तयार झाल्यात. सध्या I P L सुरू आहे. आपल्यापैकी अनेक जण रोज रात्री मॅच सुरू झाल्यानंतर ड्रीम इलेव्हन किंवा एम पी एलवर पैसे लावत असणार. या कंपन्या रिअल मनी गेम्स या कॅटेगरीमध्ये मोडतात. रमी हा देखील त्यातील एक प्रसिद्ध गेम आहे. हा देखील रिअल मनी गेम्समध्येच मोडतो. या उदाहरणावरून आपण गेमिंग इंडस्ट्रीची वाढ समजू शकतो. सध्याच्या स्थितीला गेमिंग इंडस्ट्रीमध्ये सर्वाधिक पैसे हे रिअल मनी गेम्स याच कॅटेगरीमधून मिळतात. त्या खालोखाल ई स्पोर्ट्स आणि लाईव्ह स्ट्रीमिंग यांचा नंबर लागतो. या माध्यमातून देखील खेळाडू पैसे कमवतायत. ज्या प्रकारे I P L किंवा प्रो कबड्डी यासारख्या स्पर्धा होतात, त्याचप्रमाणे PUBG, Free Fire, Dota two, Call of Duty या खेळांच्या देखील स्पर्धा भरतात. यापैकी काही स्पर्धांचं पहिलं बक्षीस अठरा कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. I P एलमध्ये विजेत्या टीमला वीस कोटी रुपयांचं बक्षीस मिळतं. यावरून ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीमध्ये असलेल्या पैशांचा अंदाज येऊ शकतो. याशिवाय या खेळाडूंना अनेक ठिकाणाहून स्पॉन्सरशिप देखील मिळते. यातून देखील त्यांना कोट्यवधी रुपये मिळतात. त्यामुळं सध्या तरी ही इंडस्ट्री वाढतच असल्याचं चित्र आहे. आता या सगळ्यांचा अर्थ सर्व काही ठीक सुरू आहे असाही नाहीये. भारत सरकार ऑनलाईन गेमिंगमधून मिळणाऱ्या पैशांवर अठ्ठावीस टक्के कर लावतो. अमेरिका आणि चीन जे गेमिंग इंडस्ट्रीचे लीडर आहेत त्यांच्याकडे कर अत्यंत कमी आहे. त्यामुळे देशात ही इंडस्ट्री वाढवण्यासाठी हा कर कमी करण्याची देखील मागणी केली जाते. नवीन I T रूल्समध्ये देखील कंटेंट शेअरिंगवर मर्यादा आहेत. याचा देखील फटका ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीला बसतोय. याशिवाय सरकार अनेक वेळा सुरक्षेच्या कारणांमुळे अनेक ॲप्सवर बंदी घालतं. याचा देखील फटका या गेमर्सला बसतो. आता स्वतः पंतप्रधान मोदींनी देशातील टॉप गेमर्सची भेट घेतल्यामुळं या समस्यांवर काही तोडगा निघतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या गोष्टींवरून पंतप्रधान मोदींनी गेमर्सची घेतलेली भेट ही फक्त काही तरुणांना आकर्षित करण्यासाठी नाही, तर या इंडस्ट्रीमध्ये काम करत असलेल्या प्रत्येकाला विश्वास देण्यासाठी होती असं म्हणता येतं.
यातून येणाऱ्या काळात गेमिंग इंडस्ट्रीला भारत सरकारचा पाठिंबा मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. बाकी तुम्ही या भेटीबद्दल काय विचार करता? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.